रील बनवता बनवता इकडे मावशी आखी कोथमीर साफ करून झाली. इकडे प्रेक्षक फार बघायला उत्सुक झालेले आहेत. मोहिनीशी काय करते? मांजर आगलेली साफ करते. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चला गाईज, ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला, जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर चला, आज मस्तपैकी जत्रा आहे. काल पालखी झालेली आहे, बघितली असेल. आणि आता मस्तपैकी मी दूध तापवलेला, पण माझा इच्छा मेली दूध प्यायची. चिकन मटन मस्तपैकी आणलेलं आहे, दोन्ही सुका आणि ग्रेव्ही आहे, मी खाणार आहे. दाखवतो. ओके गाईज, तर चला मस्तपैकी घेतलेला आहे. इकडे ग्रेव्ही चिकन, इकडे सुका चिकन आणि भात. असं जर घरात रोजचा असेल ना तर काय डाएट होणार तुम्ही सांगा, पण तरी पण मी करता. लाईक करा, फॉलो करा, लव. तेरे बिना बेसुआदी बेसुआदी. ओके चला गाईज, मस्त ज्यूस पिवायला आल्या. रास जेवल्या, आज जत्रा होती तर रास जेवल्या, रास आणि मस्तपैकी रास सूप पियाला.
ये फंस गया सीएम।
सॉरी, ज्यूस प्यायला आल्या. आजचा बरा आहे जरा, नाही तर कालचा लय खोमाट लागा होता. पानसाट पानसाट पण आहे, पामलेला कोंबलेला वास येत होता. आज भारी आहे. पिले तर काहीतरी खरंच का वॉटरमेलन पिताव. चला तुम्ही प्या तुमच्या घरी बनवून. लाईक करा, फॉलो करा. चला आता जाऊया सामानाला, सामान घेऊ. खाऊन पिऊन झालेलं आहे, पोटपूजा झालेली आहे, आता सामानाला जाऊ. ए मोठ्या कुठे चालली? अरे येडे थांब ना, डालमुंडी शिजवायला लागेल आपल्याला. <laughs> ए काय खेळता रे तुम्ही? स्टॅच्यू हा का? यांना कोंबडा करून स्टॅच्यू करा. ओके, तर मस्तपैकी आलो इकडे तरुण संच्या आत्याकडे उंबाड्याला. हे मस्तपैकी जेवून बसल्या, मी तर जेवून निघल्या, तुम्ही बघलाच असेल. तर चला, यांचं जेवण वगैरे झालेलं आहे.
इकडे बघा, नुसती पोज मारते, फोटो तर पण काढत नाही.
हा ना, काही पण स्टॅच्यू, काय स्टॅच्यू घेतात. तर आम्ही आता थंडा पियाला घेतले. थंड आहे का काय माहिती आहे का? ऑरेंज ज्यूस आहे, ऑरेंज ज्यूस म्हणजे घरात बनवले ना, यो भारी आहे.
आले आले आले.
ए स्टॅच्यू खेळता ना तुम्ही? ए खेळ ना, आम्हाला बघायचंय ना. नाही, आम्हाला बघायचंय. असू दे ना, राग आला. गाय स्टॅच्यू खेळतात, स्टॅच्यू. गार्गीला राग आला.
पोस्ट देणारी गेली.
सारखी
सोनी अल्फा घे, 55चा बजेट असेल तर 15 घे, नाही तर मग 34चा बजेट असेल तर डायसन घे.
आणि आणि 5चा बजेट असेल तर?
रेकॉर्डिंग चालू आहे का आता तुला ऐकवायला?
5चा बजेट असेल तर?
काय 5चा बजेट
5 5
5 लाखाचा.
असेल तर माझ्या 25 टाकते, मी काहीतरी नवीन घेते.
लाखाचा.
बघ ना, पण किती खुश झाली ती, लग्न जमलाय तर.
हा लागलं.
बाबा गाई, तिचं लग्न जमलाय.
अगं बाई, मग काय लढू तुझ्यासारखा एकीला सोडून दुसरीच्या माग?
हे चाललं. तो पण विषय. आता तिसरी पण आलती.
पण गेली रे.
पण मी काय बोलता, आता तुझा तो फोन काय कामाचा राहणार नाही.
हे त्यांचे ते कुस्ती कुस्ती.
का?
अरे मग तुला नवरा नवीन देईल साखर पुड्या.
मग नवऱ्याशी काय त्या कप फोनशी बोलणार आहे का मी?
अरे तो काल नाही घेतले ना तरुणी, अनबॉक्सिंग केली ना त्याची.
नवीन देईल ना. हा, तो घे, तो यूज कर.
तो दे.
जा.
पण मी काय बोलतोय, फुल बघा, पहिले काय तिच्या एका साईडला डिंपल यायचा, आता दोन्ही साईडला डिंपल यायला लागले. जरा जाम खुशी आहे, झोपली नाही 2 दिवस विचार करून करून. <laughs> नाही नाही, तू जाम काली दिसत पण याच्यात.
जा गपचूप.
फेशियल नाही केलं रे, आता आज करीन.
फेशियल करून ये मग. जाम पकोला. चला आता चाललो. तर गाईज, आता आम्ही आल्या इकडं मंदिरात. जत्रा बित्रा तर साफ खपले असं असं वाटतं मला, खपलेच म्हणजे ना. आता पाया पडून जाता, पहिले सुरुवात करता चांगली.
तो बघ, तो चांदीचा माणूस.
ह्यो चांदीचा माणूस अजून आहे वाटतं इथं. त्याने आज परत लावले वाटतं कलर. त्याला काय काम नाही वाटतं, बादल्या घेऊन फिरतं. तर चला पहिले पाया पडू न मग सुरुवात करू. जाऊ तिकडे, व्हिडिओ व्हिडिओ बनवू. टेंगे टेंगे टेंगे. हा
पाहुणे येतील ना आज.
बरं आहे. नाही शपथ नाही, मना वाटला नाही रे, नाही मना वाटला आज जत्रा साप बिराड उचलेल यांचा.
नाही माहित नाही
आज भरल आमचा शेठ बोलतो भरल. पर कोण र तुमचा नातेवाईक लागते का रे?
अक्षय भोईरला काही बोलू नका.
ओके, तर बनवून आलेलो आहे व्हिडिओ, गार्डन मध्ये जाऊन आलेलो आहे. आणि यांचं काय झालं रे, काय झाले? टीव्ही बघत कधी बघली नाही का टीव्ही? अंजावल्यान सगळी अंजावल्यान, चिल मारतान, चिल करतान. ए ते कोणचा खाना टाकले मांजरींचा? कोणला द्या?
अरे तो माहित नाही का?
कुठे आहे?
लपले असेल कुठेतरी खाली. दाखव कुठे.
हा का इंग्लिश आहे का गावठी आहे? कुठे आहे? नाही रे.
दिसत नाही.
तर गाईज, आम्ही आता रील बनवायला घेतले. तर रील बनवता बनवता इकडं मावशी आखी कोथमीर साफ करून झाली. <laughs> नाही, ती रील बनवायच्या ह्याच्यात काहीतरी भाजी साफ तरी झाली ना. इकडे प्रेक्षक फार बघायला उत्सुक झालेले आहेत.
एक प्रेक्षक झोपला तुमची.
बारकूस आहे. झाली एक रील झाली, वन टेक झाली आणि हिचा थोडा प्रॉब्लेम चालू आहे. तर आज ती कोथमीर साफ झाली रील होता होता आणि काय रील होत नाही, बरोबर आहे का? लाईक करा, फॉलो करा.
जरा बंद कर ना.
तर गाईज, आमची रील बनून झालेली आणि आम्ही डेटला बसलेलो आहे. <laughs> हिने काहीतरी घेतले, कोराच्या गुळाचा चहा घेतले, ब्लॅक कॉफी ही. हो ते काय गण. आणि हिने मला मस्त पैकी पीनट बटर दिलेलं आहे, म्हणजे दिलेलं नाही, मी हिसकावून घेतलेलं आहे उसके. मोहिनीशी काय करते? मांजर हागलेली साफ करते.
खायला दे ना जराशी, घे घे घे.
हे बघ, घरांना असं ना पाळीव प्राणी आणल्यावर सगळं असं सहन करायला लागतं,
मी काही सहन करत नाही.
असंच सहन करायला लागतं. लगे टिश्यू पेपर,
आई बाबांनी केले ना तुमचा.
टिश्यू पेपर लगे बाबा. आमच्या टायमाला पोतेला घ्यायचे.
एवढं तीन तीन वेळा लागायला लागली, कसं व्हायची?
हा ना, 3-4 वेळा लागतं ती.
सकाळी दोन वेळा.
जुलाब लागल्या ना मोहिनी तिला.
अरे तिने बरेच दिवस काय खाल्ला नाही ना, आता तिला खायला भेटले, आईस्क्रीम maybe लागला असेल.
वॅक काय वॅक, हिला जरासा वास दे. ओके गाईज, तर व्हिडिओ वगैरे बनवून आलेलो आहे मावशींच्यातल्या. तर चला आता घरी आल्यावर ना, घरी आमच्या नवीन TV आणले. तिचा बी काही वायफाय धर चालू नाही मला तर वाटतं, म्हणजे आमचाच वायफाय आज चालू नाही. नवीन TV आणले तर त्यामध्ये मस्त अँड्रॉइड आहे, यूट्यूब वगैरे सर्व आहे. तर एवढ्या दिवस आमच्या ते अँड्रॉइड TV नव्हती, तर आज अँड्रॉइड TV आले, इन्स्टॉल केलेले आहे. त्याच्यामुळे आता माझे व्लॉग दिसणार तुम्हाला TVला. कसं वाटतं, बरं वाटतं का? मला तर जाम भारी वाटतं, तुम्हाला कसं वाटतं? चला लाईक करा, फॉलो करा. ओके गाईज, तर चला आता हॉटेलवर आलेलो आहे आणि हॉटेल पण बंद करायची वेळ झालेली आहे. न माझा मिल राहिलेला होता एक बॉईल अंडी केलेली, ती कस्टमरला दिली हवी. परत आता बॉईल करून मागल्यान. ही बॉईल अंडी केलेली आहेत, बाकी दोन खाली मी पहिले राईसच्या सोबत. 1 2 3 4 5 आहेत वाटतं, म्हणजे आता दोन जास्त होतील, असू दे. तर चला खाऊन घेतो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि परिवाराची काळजी घ्या आणि हेल्दी डाएट करा, हेल्दी खा आणि बॉडी बनवा. चलो फिर मिलते हैं ब्रेक के बाद. Love you guys, bye.